ये कसं वाटतंय?
झोका.
तर या ठिकाणी काही बोटीत बसलेलो आहे तुळापूर या ठिकाणाहून. हॅलो हॅलो,
आहे की. कसली भीती?
ये
मी येऊ का? मग मी येऊ का?
नीट बस रे.
बाळा आहे तुझ्या सोबत?
तर काही आम्ही सगळे बसलोय इथे बोटीमध्ये आणि चाललो आहे आता फिरायला.
सगळे आहे.
ए, कसं वाटतंय?
छान.
तर आत्ता बोट निघालेली आहे. आजू कसं वाटतंय?
छान.
छान छान. ए लडू ये, मजा वाटते का? कसं? आणि तुझं पदर काय पाण्यात गेला काय? या ठिकाणी पदर भिजलेला आहे. आणि बघा वल्लव रे नखवा, किती सुंदर असं छान पद्धती. आणि तुम्ही बघू शकता काही पाण्याला हात लावल्यावर किती मस्त वाटतंय, गारगार. पण यांना ठेवलंय मध्ये, तुम्ही नाही हात लावायचा.
बाप्पा मी पाण्यात हात टाकला.
अरे हात नको टाकू पाण्यात, पोहता येतं ना तुला? हा मग टाक.
मला पण येतो पावता.
तर या ठिकाणी तीन नद्यांचा संगम आहे असं म्हणतात. तुळापूर येथे आलेले आहे संगमेश्वर. बघा ह्याची बघा कशाला काय गरज आहे का पाण्यात हात टाकायची? अरे वा, काय सुंदर असं वाटतंय पाण्यामध्ये.
अलिबाग नंतर आता बसलाय ना आपण कोकणात.
हा होय, हो शार्क मासा आतमध्ये गेला. अरे नाही येणार इथे, नको हात घालू पाण्यात. कसं वाटतंय ते? मस्त वारा सुटताय आणि वाऱ्यामध्ये बसलेलं आहे.
कानात गेलं ना
कसं होतंय?
माझ्या डोक्याला.
बाजार बात पडते चष्मा पण.
मग आता इथून पुढे ही जी नदी चालू झाली तिचं नाव काय? तिला काय बोलतात? मोठी भीमा.
नको लाडू पडल. तेव्हा मी असं करत होतो सारखं.
बस की नीट रे हे लाडो.
लय मस्त वाटतंय.
अशी ताई
चला आलो.
हॅलो, तू सेकंड, तू थर्ड आणि हे दोघी बघ
मी पण जिंकलो. फर्स्ट, सेकंड.
Fourth, fifth. तर बघू शकता या ठिकाणी श्री संगमेश्वर मंदिर च्या पायथ्याला इथे थांबलेले आहेत आणि पाया पडण्यासाठी. पाय भाजतायत का? टन.
मला वाजव,
हा,
मला वाजवायचं आहे,
आता तू एक राहिला का? त्याला उचल ग.
मला वाजवायचंय.
हा, तुला वाजवायचंय.
पप्पा हे चालतेच का?
यो पलक्यो वाजो अर वाजो अरे आ <laughs>
जेवायला नाही ना?
सांगतो जेव जेव.
काय बोलतात?
नंदी पाया पडा. आणि हे पहा गाभाऱ्यात चाललोय आम्ही. वा, इथे गाभाऱ्यामध्ये आलेलो आहे आणि इथे महादेवांची पिंड आहे, बघू शकता. चल आतमध्ये पटापट, चलो लाईन लगाव, लाईन लगाव. हाय चल चल चल, इथे नाही घंटी, चल लवकर. बघू शकता पाया पडतात. जय भोलेनाथ शिवशंकर प्रभू, हर हर महादेव, जय भोलेनाथ. देव बाप्पा पाया पडा.
पप्पा हे काय स्क्वेअर ते उदबत्ती ठेवायला असतं बघ.
काय हो चला. बरं, चांगले प्रश्न विचारता रे तुम्ही. इथे ना कासवाची जागा आहे. कासव म्हणजे हो हां, पाया पडा. सांगा बरं कोणते देव आहेत?
Vitthal Rukmini.
Very good, very good. चलो बस.
मामा ते काय बाई, ते काय?
अगं ही जागा ना, हे बघा, जिथे आरसा मिळेल तिथे चालूच. ह्या लेडीज लोकांचं असंच असतं बघा. आणि दोघं जण बघ पुढे गेले. चला हळू रे. वाव, खूप छान वाटतंय. ही कुठं राहिली? राहिली का? चला चला. तर गाईज पोरं पुढे गेली आणि माझे लाडके देव भक्त श्री भक्त हनुमान, जय श्रीराम, जय प्रभू श्रीराम, जय बजरंगबली.
तर काय बघू शकता, संगमेश्वर या ठिकाणी आम्ही जोडीने दर्शन घेतलेलं आहे. पोरंसुद्धा आहेत, पण पोरं पळतायत नुसतेच. पण खूप छान वाटलं. घाईघाईत आम्ही लग्न लावून इकडे आलो आणि हे बघा पोरं कसे पळ. यो चला रे, काहीतरी भुका लागल्या का नाही?
हो मग.
किती दमू नको टप्पू जास्त.
ते पासून आलं यांचंच घ्यायचं होतं.
कुठं काय असतं ते दोरा किंवा काय हातात वगैरे घालायचं असेल त्यासाठी. तर बघा लवकर फास्टमध्ये.
मला किचन घ्यायचंय.
तुला काय अजून
मण्यांचं नाही का? नाही.
किचन घ्यायचंय मला मामा.
चला चला, किचन घेतो.
किचन ना, चला त्या किचन चला.
या रे आत.
श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
थांबा रे उभे, थांबा उभे. इकडे बघा, इकडे इकडे इकडे. ये बा.
आणि हे पण चिंच, चिंच पण.
आणि
आणि हे
ते बघा आजी ताक बनवून देत आहेत. तर या ठिकाणी ताक फुकून पित आहेत.
कसं आहे
टप्पू पी.
बघू.
साखर आहे, साखर देऊ का? देऊ.
मला बघू.
ए? <laughs>
साखर पप्पा
लागल्यामुळे इथे साखर टाकून घेत आहेत आणि परत हलवा त्याला चमच्याने.
आवडतात ते काय?
चाट मसाला. मग दुसरा देऊ, दुसरा मसाला देऊ. नको नको.
आता कसं आहे,
मला बघू.
आता चांगलं आहे.
नम नम नम. इथं थोडं.
<laughs> साखर टाकली की छान. ओके बस बस.
एक गोट पॅन.